शरद पवार यांची मोठी खेळी. अजित पवार, Devendra Fadnavis दोघांचे टेन्शन वाढले. कोल्हापुरात भाजपला खिंडार पाडायला सुरुवात झाली आहे. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर स्थानिक इच्छुकांची गोची होत असल्याने आज माजी पदाधिकाऱ्यांचे राजीनामे सत्र सुरू आहे. भाजपचे नेते समरजित सिंग घाटगे पक्ष सोडणार ही चर्चा असताना भाजपचे ग्रामीण जिल्हा अध्यक्ष राहुल देसाईंनी पक्षाचा पदाचा राजीनामा दिला आहे. भाजप नेते समरजित घाटगे लवकरच भाजपला रामराम ठोकणार असल्याचं समजतंय. कागलमधून पुन्हा एकदा मुश्रीफांना उमेदवारी देण्याची घोषणा अलीकडेच उपमुख्यमंत्री अजित पवारांनी केली. त्यामुळे त्यांचे कट्टर विरोधक असलेले समरजित घाटगे अस्वस्थ झाले. देवेंद्र फडणवीसांचे कट्टर ही घाटगेंची ओळख, मात्र आता त्यांनाच आपल्या पक्षात घेण्याची मोठी खेळी शरद पवार खेळतायत, अशी माहिती सूत्रांनी दिली. दरम्यान समरजित घाटगेंची समजूत काढण्याचा खटाटोप भाजप नेत्यांनी सुरू केलाय. काही ठिकाणी आम्ही उमेदवारी देऊ शकत नाही, अशा ठिकाणी आमचे नेते विरोधी पक्षाच्या नेत्यांच्या संपर्कात येतात, पण महायुतीच्या सरकारमध्ये आम्ही त्यांना सन्मान देऊ. आमच्याकडून प्रयत्न सुरू आहे. आमच्या नेत्यांना आम्ही विनंती करणार आहोत की असे निर्णय तुम्ही घेऊ नका, असे भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे म्हणाले.